नांदेड लोकसभा मतदारसंघातील जनता ही भाजपाच्या भूलथापांना बळी न पडता लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना निवडून देणार असा विश्वास मी देशाचे नेते खासदार राहुल गांधी यांना दिला आहे आणि ते तुम्हाला सार्थ ठरवायचा आहे, असं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नरसी येथील जाहीर सभेला संबोधित करीत असताना केलं आहे. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ रविवारी नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते.
देश विकायसाठी आता वाचला उचलाय तेवढंही, महागाई वाढवण्यासाठी, बेरोजगारी वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी, गरिबी या देशामध्ये पुन्हा गरिबी वाढवण्यासाठी, रेल्वेपासून सगळ्या गोष्टी या देशातल्या विकल्या आणि पुन्हा नरेंद्र मोदीला हे निवडून द्या म्हणतात. तर त्यांना हा प्रश्न विचारा की तुम्हीच सांगितलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही महागाई कमी करू. महागाई कमी केली या लोकांनी? आपल्याला जी पहिली 2014 मध्ये, 14च्या पहिले जे काही होतं त्या सगळ्या व्यवस्थेला या लोकांनी बिघडवून टाकलं आणि तरी पुन्हा आता नरेंद्र मोदीच्या नावाने हे लोक मत मागायला फिरतात. परवा नरेंद्र मोदींनी एका टीव्ही इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्यात सांगितलं की आतापर्यंतचा हा ट्रेलर होता 10 वर्षाचा, म्हणजे सिनेमा अजून सुरू झालाच नाही म्हणाले. आता सिनेमा म्हणजे काय राहिला बाकी? या देशाच्या लोकशाहीचं जे मूळ स्तंभ आहे संविधान, ते संविधानच एकदा संपव.
यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उमेदवार वसंतराव चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव पाटील, संभाजी भिलवंडे, शिवा संघटनेचे प्राध्यापक मनोहर धोंडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आशाताई भिसे, भास्कर भिलवंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख रवींद्र भिलवंडे, विजय मुंडकर, श्रीनिवास चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.